नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. पण 15 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. पण 15 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम अखेर 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारात कसा होणार आणि अखेर 15 मे पर्यंत आपल्याला देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव वाढताना दिसणार की मग घटताना, याबद्दल घेऊयात आता सविस्तर आढावा.
तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा बघूयात आंतरराष्ट्रीय बाजार. तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा बाजारभाव आहे तो सध्या 78 ते 83 सेंट्सच्या दरम्यान आहे. जाणकारांच्या मते कापसाच्या भावात चढउतार कायम राहणार, परंतु इथून 15 मे पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खालच्या स्तरावरून कापसाच्या भावाला आधार मिळून कापसाचा भाव 85 ते 86 सेंट्सपर्यंत आला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे याचा थेट फायदा देशातील कापसाच्या भावाला मिळू शकतो. शिवाय देशात कापसाचा शिल्लक साठा कमी आहे आणि देशातून होणारी कापसाची निर्यात निरंतर आहे. यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि यामुळे कुठेतरी आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव खूप जास्त प्रमाणात नाही पण 100 ते 200 तेजी येताना दिसणार. या तेजीमुळे कापसाचा बाजारभाव आपल्याला 15 मे पर्यंत 7300 ते 7900च्या दरम्यान दिसू शकतो. अनुकूल परिस्थिती आली तरच 15 मे पर्यंत कापसाची भाव पातळी 8000 जाऊ शकते, अन्यथा 15 मे नंतरच कापसाचा भाव 8000 जाण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. मग अशा परिस्थितीत कापूस विक्रीचा निर्णय कसा घ्यावा तर लक्षात घ्या, 7700 7800चा भाव मिळाला तर इथं 50% कापूस विक्री करा, बाकी 50% कापूस हा त्यानंतर येणार तेजीमुळे टप्प्याटप्प्याने विक्री करा, कारण मे महिन्यातच कापसाची विक्री करायची. जून महिन्यात खत बियाणासाठी पैशाची आवश्यकता असते, म्हणून कापसाची विक्री वाढल्यामुळे जून महिन्यात कापसाचे भाव पुन्हा घसरण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.